आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये सचिन. 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 96, 97, 98, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 120 एक दोन, 120 रुपये, 120 रुपये साई. 110, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 26, 27, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 131 रुपये, 131 रुपये कन्हैया. 60, 65 रुपये डबल. 110, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये. रुचित शोएब आलो आलो का?
कांदे ना.
56. 135 रुपये, 135 रुपये कन्हैया. 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये जी मार्क, 40, 50, 60 रुपये जी मार्क, 60, 70, 80, 90, 100 रुपये सचिन. 60, 70, 80, 90, 100 रुपये सचिन. 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 125 रुपये, 26 रुपये, 126 रुपये, 126 रुपये सचिन. 110, 11, 12, 13, 14, 15 रुपये, 16, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 121 रुपये, 121 रुपये सचिन. 60, 70, 80, 90, 100 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 105 रुपये सचिन.
110 15 20 रुपये, 125 रुपये सचिन, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 96 97 98 100 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 115 रुपये सचिन, 60 70 80 रुपये डबल, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, शी मार्क, 30 35 रुपये पापड, 50 रुपये शी मार्क, 40 50 60 रुपये सचिन, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 125 रुपये, 125 रुपये सचिन, 125 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 135 रुपये, 135 रुपये कन्हैया, 60 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100 रुपये केटी, 60 70 80 रुपये गणेश, 80 85 रुपये गणेश.